या जगात जुगाड करणाऱ्यांची संख्या कमी नाही आणि भारताचा विचार केला तर अजिबात कमतरता नाही. तुम्ही कुठल्या भागात जाल, कुठल्या रस्त्यावर जाल, तुम्हाला एक दोन लोक नक्कीच भेटतील जे त्यांच्या जुगाडसाठी प्रसिद्ध असतील. हे लोक अशा युक्त्या रचतील की ते पाहून तुमचा तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. असाच काहीसा प्रकार सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसला, जो पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला तर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसते ते सांगू. तुम्ही अनेकदा रस्त्यावरून सरळ वाहने धावताना पाहिली असतील. हे रोजचे दृश्य आहे. तुम्ही रस्त्यावरून बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला सरळ चालणारी वाहने नक्कीच दिसत असतील. पण तुम्ही कधी गाडी रस्त्यावर उलटी फिरताना पाहिली आहे का? सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये हे दिसत आहे. प्रत्यक्षात एका व्यक्तीने जुगाड वापरून हे केले आहे. त्याने गाडीच्या सीट्स उलट्या केल्या आहेत, छतावर छोटी चाके लावली आहेत आणि इतरही अनेक भर टाकल्या आहेत. या कारणास्तव व्हिडिओमध्ये एक उलटी कार चालताना दिसत आहे. त्या व्यक्तीने आपल्या कारचे नाव उलटी कार असे लिहिले आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर इम्रान_सौला नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.